नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Lokasha Tv. खरं तर पाहायला गेलं तर आज मतमोजणी सुरू झालेली आहे आणि आठवी फेरी अखेर नेमकं कोण आघाडीवर आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर बीडच्या मतमोजणी केंद्रावर आपण आहोत. या ठिकाणी मोठी अ, सुरक्षा या ठिकाणी केलेली पाहायला मिळते आणि अ, सगळ्यांचे अ, जीव आता हे मुठीत अ, बंद आहेत. कारण पाहायला जर गेलं तर आता बीड जिल्ह्यामध्ये नेमकं कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे या याचीच माहिती सध्या जर पाहायला गेलं तर परळी मतदारसंघातून धनंजय मुंडे सकाळपासूनच आघाडीवर या ठिकाणी पाहायला मिळतात. तर आष्टीमध्ये सुरेश धस देखील आघाडीवर आहेत, तर केजमध्ये स- साठे हे आघाडीवर या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर मोहन जगताप देखील माजलगावमधून आघाडीवर आहेत. तर गेवराई मतदारसंघामध्ये विजयराजे पंडित हे देखील आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. आत्तापर्यंतच्या फेरीमध्ये तरी निकाल या पद्धतीने पाहायला मिळतोय, मात्र अजूनही चुरशीची लढत ही या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणखीन गावं देखील राहिलेले आहेत, आणखी फेऱ्या देखील राहिलेल्या आहेत. मात्र आत्तापर्यंत जे सकाळपासूनची मतमोजणी झालेली आहे या मतमोजणीमध्ये या पद्धतीचा सध्याचा तरी निकाल पाहायला मिळतोय आणि यामुळं कार्यकर्त्यांमध्ये काही जणांमध्ये आनंद व्यक्त केला जातोय, तर काही जणांमध्ये अ, आपला नेता पाठीमागं असल्यामुळे दुःख तिथं व्यक्त केलं जात आहे. मात्र अजूनही होप्स कोणी सोडलेले नाही आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील अ, साही मतदारसंघातील जनतेचं लक्ष आता सध्या या निकालाकडे लागलेलं आहे. नेमकं कशा पद्धतीचा हा निकाल कालपर्यंत सगळे म्हणत होते धक्कादायक निकाल लागू शकतो, मात्र जे अंदाजा वर्तवले गेलेले होते यामध्ये परळी धनंजय मुंडेच येतील. त्याचबरोबर अ, केज मतदारसंघामध्ये नमिता मुंदडा ज्या आहेत त्यांना जे विरोधक म्हणून त्यांचे प्रतिस्पर्धी होते साठे, त्यां त्यांना देखील हेच निवडून येतील असं अ, भाकीत केलं जात होतं. तर अ, जी मैत्रीपूर्ण लढत आष्टीमध्ये चालू होती यामध्ये भीमराव धोंडेंची चर्चा रंगू लागली होती, मात्र यामध्ये सुरेश धस सकाळपासून आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. अ, गेवराईचं जर पाहायला गेलं तर गेवराईमध्ये देखील अ, एकीकडं पवार असतील, बदामराव पंडित असतील आणि इकडं विजय अ, विजयराजे पंडित असतील, यामध्ये यांची लढत या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर ह्या साही मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार देखील आहेत. नेमकं या अपक्ष उमेदवारांमध्ये कोण निवडून येणार ह्याच्या याकडेही लक्ष लागलं आहे. मात्र सध्याची स्थिती आठव्या फेरीनंतर तरी अशा पद्धतीने पाहायला मिळते. परळीमध्ये धनंजय मुंडे, तर आष्टीमध्ये सुरेश धस, केजमध्ये साठे, तर माजलगावामध्ये मोहन जगताप, तर अ, गेवराईमध्ये जर पाहायला गेलं तर वि- विजय पंडित. तर बीडमधली जी परिस्थिती आहे बीडमधल्या परिस्थितीकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या अ, क्षीरसागर जे कुटुंब आहे या क्षीरसागर कुटुंबापैकी संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर, सध्या योगेश क्षीरसागर आघाडीवर या ठिकाणी असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र अजून अपडेट लोकाशाच्या माध्यमातून तुम्ही वेळोवेळी पाहणार आहात. तोपर्यंत अ, Lokasha T V follow करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.